आणि आज शिवमूठ आहे ती जवस आहे. भगवान शंकराच्या पिंडीवरती आज जवसाची शिवमूठ आहे, त्यामुळे जवस त्यांच्या पिंडीवरती व्हायचं आहे आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि आपण आता एक जप ओम नमः शिवायचा करूया. एक माळी जप ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं स्वागत आहे. हर्षदादाने टाकलेले आहे श्री स्वामी समर्थ. अरमान अली यांनी दादांनी टाकलेलं आहे की झूठ है पार्थ की मूर्ती है. अमर दादा, ही भगवान शंकराची पिंड आहे, पंचधातूची आहे. आणि तुम्ही टाकलेलं आहे की झूठ हे अम अमन अली आहे, त्यांनी टाकलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये झूठ हे पत्थर की मूर्ती है. मला सगळ्यांनी सांगायचं आहे की पत्थरची मूर्ती आहे का? हे जे शिवलिंग आहे ते पत्थरचं आहे का? प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. अमन दादांनी कमेंट बॉक्समध्ये टाकलेलं आहे झूठ हे हे पत्थर की मूर्ती है. आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि आजची शिवमूठ आहे ती जवस आहे. आणि आपल्याला कमेंट बॉक्समध्ये अमन अली यांनी टाकलेलं आहे की ही पत्थरची मूर्ती आहे, हिंदीमध्ये टाकलेलं आहे मॅसेज त्यांनी. प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकाल का ही मूर्ती कशाची आहे, पत्थरची म्हणजे दगडाची आहे का शिवलिंग पंचधातूचं आहे? जवळपास आत्ता लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या त्र्याऐंशी लोक जॉईन झालेले आहेत आणि त्र्याऐंशी लोक भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेत आहे. ही घरच्या घरी साध्या पद्धतीची मांडलेली माझी पूजा आहे आणि मी घरीच शिवलिंगाची आज पूजा केलेली आहे. मी आज केंद्रामध्ये सुद्धा जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये, तिथे सुद्धा दर्शनाला, किंवा आमच्या गावीसुद्धा आज आम्ही जायचं नियोजन आहे. तिकडे गेल्यानंतर सुद्धा मी लाईव्ह व्हिडिओ करेन आजच्या दिवसामध्ये. शक्यतो मी आज जाणार आहे. आणि तिथं जे शिवलिंगाचं जे मंदिर आहे भगवान शंकराचं, तिथूनसुद्धा मी लाईव्ह व्हिडिओ दुपारनंतर माझा लाईव्ह व्हिडिओ असणार आहे. गावाकडचं आमचं मंदिर आहे आणि तिथलासुद्धा मी लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दुपारनंतर तो व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ मी टाकणार आहे. अजय पाटीलने नमस्कार पाठवलेला आहे. अजय दादा, श्री स्वामी समर्थ, तुम्हालाही नमस्कार. श्रावणातल्या चौथ्या सोमवारच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि प्लीज अमन अली यांनी मेसेज केलेला आहे की ही पत्थरची मूर्ती आहे. त्यांना मला विचारायचं आहे की दादा मूर्ती नीट बघा आणि प्लीज काहीही बोलू नका.
जर चांगल्या गोष्टी शेअर करायच्या असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, अन्यथा नाही कमेंट केली तर काहीही हरकत नाही आहे. परंतु काहीही बोलू नका अमन दादा. तुम्हाला जर नसेल लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन व्हायचं तर लाईव्ह व्हिडिओमधून तुम्ही बाहेर पडला तरी काहीही फरक नाही. भगवान शंकराची घरच्या घरी केलेली पूजा आहे आणि प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आज ओम नमः शिवाय लिहायचं आहे. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ या कमेंट बॉक्समध्ये प्लीज कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आज श्रावणातील चौथा सोमवार आहे. चौथ्या सोमवारी मी भगवान शंकराच्या पिंडीवरती शिव आजची जी शिवमूठ आहे ती जवस आहे ती अर्पण केलेली आहे. मागच्या दोन नंबरचा जो सोमवार झाला त्या सोमवारी मी शिवलिंगाची बर्फापासून पिंड बनवलेली होती. तो सुद्धा लाईव्ह व्हिडिओ माझा जवळपास एक तासाचा होता. तो सुद्धा मी माझ्या यूट्यूबवरती शेअर केलेला आहे. शिवलिंगाची पिंड कशी तयार केलेली आहे हा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती शेअर केलेला आहे, तो सुद्धा बघा. आणि शिवलिंगाची बर्फाची जी पिंड होती खरंच खूप ती छान होती, मस्त केलेली होती आणि बऱ्याच जणांना ती आवडलेली सुद्धा आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे. तो सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकताय. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायचे आहे. आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि त्याबद्दल जर तुम्हाला काही बोलायचं असेल किंवा सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा. जर चांगले विचार असेल तरच त्या कमेंट बॉक्समध्ये टाका, वाईट विचार असेल तर टाकू नका, कारण की आपण लोकांपर्यंत चांगले विचार पोचवण्यासाठी लाईव्ह व्हिडिओ घेतलेला असतो. त्यामुळे प्लीज चांगले विचार असतील किंवा चांगले जे तुमची मतं असतील तर ते ती कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून दुसऱ्यांपर्यंत ती मतं पोचतील. बरेच जण का आत्ता सध्या लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन आहेत लोक.
आणि अरमान दादा जे आहेत त्यांनीसुद्धा टाकलेलं आहे झूठ हे. अरमान दादा, जेव्हा आपण देवाची पूजा करतो, भक्ती करतो, ती कधीच खोटी नसते, ती मनापासून असते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की हे काही खोटं नाही आहे, कारण की जे स्वामी भक्त आहेत ते खरेच असतात आणि ते चांगल्याच गोष्टी शेअर करत बसतात आणि अशा कमेंट्स तर दुसऱ्या लोकांना कधीच करत नाही आहेत, कारण की त्यांना जरी एखादी गोष्ट वाईट दिसली तरी तेही जास्त त्या गोष्टीमध्ये इंटरफेअर करत नाही आहेत, तिकडे दुर्लक्ष करतात. परंतु कोणत्या गोष्टीला वाईट हे स्वामी भक्त कधीच म्हणत नाही आहेत. स्वामी भक्त आहेत ते जे सगळे, ते दुसऱ्यांच्या बाबतीत चांगलंच म्हणतात अमन दादा. त्यामुळे स्वामी तुम्हाला चांगली विचार देवो ही स्वामी चरणी माझी प्रार्थना आहे. बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहेत. प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ज्या आज भगवान शंकरासाठी जे मंत्र आहेत, उच्चार आहेत, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहेत. त्याचबरोबर स्वामींचा जपसुद्धा चालू ठेवायचा आहे आणि ओम नमः शिवायचा जप हा कमेंट बॉक्समध्ये कंटिन्यू चालू ठेवायचा आहे, कारण की आज आत्ता मगाशीच आपला ओम नमः शिवायचा एक माळी जप झालेला आहे. त्याचबरोबर तो कंटिन्यू लाईव्ह व्हिडिओमध्ये चालू ठेवायचा आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय हा जप चालू ठेवायचा आहे. आणि जर तुमचे चांगले विचार असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मांडायचे आहेत. मागच्या माझा लाईव्ह व्हिडिओ जो झाला गोकुळ जन्माष्टमीचा, त्याच्यामध्ये सुद्धा एक ताईंनी खरंच खूप छान स्वामींबद्दल माहिती दिली आणि ती दुसऱ्यांपर्यंत मस्त असे पोचलेली आहे, दुसऱ्यांपर्यंत ती गेलेली आहे आणि त्यांचे विचार खरंच खूप छान होते त्या ताईंचे आणि लाईव्ह व्हिडिओच्या मार्फत ते विचार आहेत ते दुसऱ्यांपर्यंत पोचलेले आहेत. त्यामुळे मला आता सांगायचं आहे की आत्ता जे लाईव्ह व्हिडिओमध्ये जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये आजच्याबद्दल चांगला विचार मांडायचा आहे, चांगल्या मतं मांडायचे आहेत आणि ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आज जर तुम्हाला कोणता संदेश द्यायचा असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता तुम्ही.
जवळपास कंटिन्यू पंचवीस ते पस्तीस लोक जॉईन होत आहेत, कंटिन्यू आहेत ते मगापासून. प्लीज मला त्यांच्यातलं कोणीही कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट्स टाकली तर ती दुसऱ्यांपर्यंत जाईल किंवा आजच्या श्रावणातल्या जर शुभेच्छा द्यायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकताय. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या ज्या आज श्रावणातल्या चौथ्या सोमवारच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्ये मांडू शकताय आणि त्या कमेंट बॉक्सने मी त्या शुभेच्छा आहेत त्या दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकतायत. त्यामुळे जेवढे लोक आहेत त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे ओम नमः शिवाय किंवा तुमच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर ला व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही पूजा आवडली असेल तरीही तुम्ही त्याला लाईक करायचं आहे. आणि हा लाईव्ह व्हिडिओ आहे तो कराडमधून आहे. कराडमधून आगाशिवनगर येथून मी लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. ही पूजा आहे ती माझ्या घरची आहे. मी माझ्या घरी साध्या पद्धतीची ही भगवान शंकरची पूजा मांडलेली आहे आणि जी पिंड आहे ती माझी छोटीशीच आहे आणि पंचधातूची आहे आणि त्यावरती मी आज भगवान शंकराची पूजा केलेली आहे. दुसऱ्या सोमवारी मी शिवलिंग आहे ते बर्फापासून बनवलेलं आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आहे. तो सुद्धा तुम्ही बर्फाचं जे शिवलिंग बनवलेलं आहे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनेलवरती पाहू शकताय. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स लिहायचे आहेत, जेणेकरून दुसऱ्यांपर्यंत आज तुमचे चांगले विचार पोहोचणार आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना कमेंट बॉक्समध्ये पूजेबद्दल किंवा आजच्या श्रावणातल्या चौथ्या सोमवारबद्दल काही बोलायचं असेल तर बोलू शकताय.
सगळ्यांचं स्वागत आहे. जे लोक आज लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहेत त्यांचे मनापासून आभार मानते मी. आणि आज साध्या पद्धतीची जी पूजा आहे ती घरी मांडलेली आहे, त्याची मांडणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर मला शक्य असेल तर मी स्वामींच्या मठात गेले तर तिथलाही आज लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन, किंवा मी माझ्या गावी गेल्यानंतर गावाकडील सुद्धा भगवान शंकराच्या मंदिरामध्ये, आमचं छोटं गावाकडे मंदिर आहे आणि तिथलासुद्धा लाईव्ह व्हिडिओ मी दुपारनंतर टाकणार आहे. त्यामध्ये जर शक्य असेल तर त्याही व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही जॉईन व्हा आणि भगवान शंकराचं लाईव्ह स्वरूपामध्ये दर्शन घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. मी लाईव्ह व्हिडिओ आता सध्या बंद करते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानते मी. आणि श्रावणातला चौथा सोमवार आहे तो तुम्हाला चांगला जावो, आजचा दिवस चांगला जावो हीच भगवान शंकराच्या पुढे आणि भगवान श्री स्वामी समर्थांच्या पुढे मी प्रार्थना करते. आजचा दिवस सगळ्यांना चांगला जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. बोला जय जय स्वामी समर्थ.